हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत बुद्ध पौर्णिमा स्पेशल तांदळाची खीर. तर बघू शकताय तुम्ही किती छान अशी खीर बनवून रेडी झालेली आहे. तर भरपूर टिप्ससहित बनवलेला आहे व्हिडिओ, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर बघा, तांदळाची खीर बनवतोय, तर तांदूळ घेतलेले आहेत, फक्त 2 चमच इतके तांदूळ घेतलेत आणि त्याला 3 ते 4 घंटे भिजून ठेवायचे. दोनदा तीनदा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि भिजून ठेवायचेत आणि त्याच्यामध्ये काही काजू टाकायचेत, 5-6 काजू टाकले तरी बसेल. तर आता 2-3 घंटे आपण भिजत ठेवूया. बघा, 2-3 घंटे झालेले आहेत, तांदूळ आणि काजू दोन्ही एकदम छान भिजून तयार झालेत. आता त्याच्यात पाणी टाकून त्याची जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची, जास्त बारीकही नाही. तर बघू शकताय एकदम असं दाणेदार सारण राहिलं पाहिजे, म्हणजे खीर एकदम छान होते. तर काही ड्रायफ्रूट घेणार आहोत, काजू बदाम, त्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही काजू बदाम पिस्ता ड्रायफ्रूट टाकू शकता. तर बघा, एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहेत मी सर्व काजू आणि बदाम. आणि आता आपण त्याला खीर बनवण्यासाठी कढई ठेवूया आणि फोडणी करून घेऊया. तूप टाकणार आहोत सर्वात आधी. बराच वेळेस तांदळाची खीर करताना आपण दूध टाकलं, साखर टाकली तर फुटते पण, तर कशी व्यवस्थित करायची ते बघा. सर्वात आधी तर आपल्याला दूध चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, विलायची टाकल्यात मी 2, थोडंसं आबडधोबड त्याला वाटल्यासारखं करायचं आहे आणि टाकायची. आणि जे काजू आणि बदाम आहेत ते पण छान टाकून घेतलेत आणि व्यवस्थित ब्राऊन होऊ दिलेत. आणि त्यानंतर खोबरं टाकलेलं आहे किसून. खोबऱ्यानं टेस्ट खूप छान येतो याच्यामध्ये, बरेच जण टाकत नाहीत, तुम्ही टाकून बघा. हा खोबरं आणि काजू बदाम आणि विलायची तुपामध्ये एकदम छानपैकी ब्राऊन होऊ द्यायची आणि अर्धा ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे किंवा त्याच्याहूनही कमी, छोटासा 1 कप, कारण आपण तांदूळाची जी पेस्ट केली ती त्याच्यामध्ये शिजून घेणार आहोत व्यवस्थित थोडंसं आणि मग दूध टाकणार आहोत. तर तसंच जर पेस्ट टाकली तर त्याच्या गाठी होतात, म्हणून पाणी टाकायचं आहे सुरुवातीला आणि त्याला सतत हलवत राहायचं आहे. बघा, पाणी अगदी कमी टाकले आणि बघू शकताय तुम्ही एकसारखं हलवत आहे मी, त्यामुळं तांदळाच्या गाठी बनत नाहीत. बघू शकताय तुम्ही लगेच 2 मिनिटामध्ये घट्टसर असं सारण तयार होतं. आणि आता गरम करून दूध आपल्याला जेवढी खीर पातळ किंवा सैल हवे तसं त्या याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी अर्धा लिटर इतकं दूध टाकलेलं आहे. आणि आता थोडंसं त्याला 1-2 मिनटं हलवून घ्यायचं आहे, खाली लागायला नको म्हणून. सुरुवातीला हलवून घेतलं आहे आणि नंतर एक 5 मिनटं छानपैकी खळखळून उकळी आणून घेतली आहे. गॅस कमी केलेला आहे.
बघू शकताय तुम्ही, एकदम दाणेदार अशी आपली खीर बनवून रेडी होते. ते तांदूळ जे आपण बारीक बारीक ठेवलं आहे ते एकदम मस्त होतं आणि शिजल्याच्या नंतर लास्टला आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. बघा, आपले तांदूळ शिजलेले आहेत त्यामधले आणि साखर टाकल्याच्या नंतर एक 2 ते 3 मिनटं उकळी करून घ्यायची आहे आपल्याला, मधात मधात हलवायचं आहे थोडंसं. तर बघू शकताय तुम्ही, आपली खीर अशा प्रकारे रेडी झालेली आहे. एकदम छान अशी खीर बनवून रेडी झाली. तर तुम्ही पण या बुद्ध पौर्णिमेला नक्कीच खीर करून बघा आणि तुम्ही अशा प्रकारे खीर कधी बनवली का ते पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर वरतून थोडेसे काजू बदाम टाकलेले आहेत मी, तुम्ही पिस्ता वगैरे पण टाकू शकता. तर एकदम छान अशी खीर आपली रेडी झाली आणि थंड झाल्याच्या नंतर अजूनच छान लागते, थोडीशी घट्टसर बनते ती. बघू शकताय तुम्ही, आता एकदम छान अशी खीर बनून रेडी झाली आहे. तर लगेच बनवायला घ्या आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपी सोबत.